नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे Mumbai Tak चे LIVE आहे. परवाच्या दिवशी अजित पवारांची एक बैठक झाली. खरं तर त्या रात्री त्या दिवशी तीन बैठका झाल्या. devendra fadnavis आंनी घेतलेली एक बैठक, अर्थात त्यांच्या पदाधिकाऱ्यांची ही बैठक होती. SC/STच्या पदाधिकाऱ्यांची त्यांनी बैठक घेतली होती आणि तिथं त्यांनी काही सूचना केल्या होत्या. त्याच वेळेस देवगिरीवर सुद्धा अजित पवारांची डिनर डिप्लोमसी झालेली होती. अजित पवारांच्या बरोबरचे नेते या बैठकीमध्ये सहभागी होते, त्यात नवाब मलिक होते आणि सह्याद्रीवर मुख्यमंत्री eknath shinde यांची बैठक झाली होती. त्यांनी आपल्या बरोबरच्या नेत्यांना विधान परिषद आणि विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं सूचना दिल्या होत्या. काल याबद्दलचं एक महत्त्वाचं LIVE आपण समजून घेतलं होतं, पण त्यातला एक महत्त्वाचा मुद्दा आणखीन आहे, तो म्हणजे की नवाब मलिक हे अजित पवारांच्या इथं बैठकीमध्ये सहभागी झाल्याचं आपण पाहिलं आणि त्याच्यानंतर राजकीय वर्तुळामध्ये त्याची चांगली वाईट उलट सुलट चर्चा झालेली आहे. एक प्रकारे आपण असं म्हणूयात की भाजपनं नवाब मलिकांना बरोबर घेण्यासाठी विरोध केला होता. हा विरोध 2023 मध्ये डिसेंबर महिन्यात devendra fadnavis आंनी पत्र लिहून केला होता आणि जोपर्यंत नवाब मलिक यांच्यावर असलेले आरोप हे यांच्याबद्दलचा निकाल लागत नाही तोपर्यंत नवाब मलिकांना आपल्याबरोबर घेऊन अजित पवारांनी असं सुचवलं होतं फडणवीसांनी किंवा सल्ला दिला होता अजितदादांना. त्यानंतर जर आपण पाहिलं तर फारसे काही नवाब मलिक हे अजितदादांच्या गटाबरोबर सलगी करताना आपल्याला पाहायला मिळाले नव्हते आणि फार अजित पवार गटाकडनं सुद्धा मलिकांच्या बद्दलची कुठलीही भूमिका स्पष्ट करण्यात आली नव्हती. तसंच प्रत्येक पक्षाला आपल्या पद्धतीनं निर्णय घेण्याचा अधिकार आहे असं अजित पवारांच्या बरोबरचे नेतेही तेव्हा सांगत होते आणि भाजपकडनं सुद्धा devendra fadnavis आंनी लिहिलेल्या पत्रातही त्याचा उल्लेख होता. ही गोष्ट जर आपण लक्षात घेतली तर एक प्रकारे याच सगळ्या गोष्टीवरनं आता पुन्हा एकदा वादंग निर्माण झालेला आहे. महत्त्वाचं येते म्हणजे की केंद्रबिंदू हे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचं असलं तरी सुद्धा मात्र मविआनं भाजपवर निशाणा साधलेला आहे, ही गोष्ट तिथं लक्षात घेतली पाहिजे. अजित पवारांबरोबर नवाब मलिक येण्यानं काय फायदा होऊ शकतो याच्याबद्दलची एक वेगळी चर्चा थोड्या वेळानंतर आपण करू, पण महत्त्वाचं आहे ते म्हणजे की नवाब मलिक अजित पवारांच्या त्या बैठकीमध्ये उपस्थित राहिल्यानंतर मविआनं मात्र भाजपकडे उत्तर मागितलेलं आहे. नाना पटोले यांनी हे उत्तर मागितलेले आहे. काय म्हणालेत नाना पटोले ऐकूयात. नाना पटोलांनी तर थेट भाजपवर टीका करत सत्तेसाठी भाजप दाऊदलाही बरोबर घेऊ शकतं असं म्हटलेलं आहे. ऐकूयात नाना पटोले काय म्हटले.
बघा, भाजपचं मानसिकता एकदम क्लिअर आहे की सत्तेसाठी काही पण, उद्या दाऊद पण उद्या यांच्याबरोबर आले तरी सत्तेसाठी यांना दाऊद चालेल. त्याच्यामुळे भाजपच्या जे काही सुसंस्कृतपणा, देशप्रेम हे कुठलंही नाही, हे फक्त सत्तेसाठी जगतात आणि त्यामुळे सत्तेसाठी ज्याच्यावर हे आरोप लावले, ज्याचा दाऊदशी संबंध लावला, त्याही लोकांना सत्तेसाठी सोबत घेण्यामध्ये मागं पुढे पाहत नाही. त्यामुळे या भाजपच्या किंवा त्यांच्या सोबती असलेल्या पक्षांच्या बद्दल फार काही चर्चा करावी मला असं वाटतं.
तर जशा पद्धतीनं नाना पटोले यांनी दाऊद बरोबरचे संबंध असल्याचा आरोप नवाब मलिकांवर लावलेल्या नवाब मलिकांना बरोबर घेतलेला आहे, याच्याबद्दल प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी आणखीन एका गोष्टीचा उल्लेख केला, ते म्हणजे सत्तेसाठी भाजप दाऊद बरोबर पण जाऊ शकतं, मग हा दिखावा कशाला? विधान परिषदेच्या निवडणुकीत मलिकांचं एक मत चालेल ना त्यांना, तेव्हा मलिकांचं मत नको असं म्हणणार नाहीत ते, सत्तेसाठी ते दहशतवाद्यालाही सोबत घेऊ शकतात, अशा शब्दामध्ये भाजपवर नाना पटोलेंनी काल टीका केलेली आहे. फक्त नाना पटोले नाही तर शशिकांत शिंदे यांनी सुद्धा म्हटलेलं आहे ते म्हणजे की आता या मतासाठी भाजपनं मलिकांना बरोबर घेतलेलं आहे. काय म्हटले शशिकांत शिंदे? शशिकांत शिंदे हे राष्ट्रवादी काँग्रेसमधलेच नेते आहेत, शरद पवारांबरोबर सध्या आहेत ते. शरद पवारांकडनं लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात सुद्धा ते उतरले होते, साताऱ्यामधनं त्यांना उमेदवारी दिली होती शरद पवार गटाकडनं. काय म्हणाले शशिकांत शिंदे, ऐकूयात.
राष्ट्रवादी शरदचंद्र पवारचे आमदार शशिकांत शिंदे आपल्यासोबत आहेत. कालचा एक व्हिडिओ दिसत आहेत, अजित पवार यांच्या देवगिरीवरती मीटिंग होते, त्यामध्ये नवाब मलिक दिसत आहेत. नागपूरमध्ये जेव्हा नवाब मलिक अजित पवार यांच्या गटाच्या कॅबिनमध्ये गेले होते, bjpने खूप कॉन्ट्रोवर्सी केली होती. आता नवाब मलिक NDAमध्ये आले असं दिसतंय, काय म्हणणं?
नाही, या बाबतीमधले मी मगाशी सुद्धा अनेक चॅनलना सांगितलेलं आहे की या बाबतीमधली भूमिका स्पष्ट करण्याची जबाबदारी आमची नाही. आमची भूमिका जी आहे ती आता भाजप काय भूमिका घेते त्याच्यावर आहे. devendra fadnavisanनी ते पत्र लिहिलं होतं, त्याच्यावर devendra fadnavis आणि भाजपने त्याचं स्पष्टीकरण करावं. कदाचित उद्या विधान परिषदेच्या निवडणुकीला जर निवडणूक लागली तर तिथं मताची गरज लागेल, त्यावेळेला नवाब मलिक यांची मतं पाहिजे नसतील, मतासाठी त्यांची गरज असेल तर मला वाटतं भाजपचा हा खोटारडेपणा बाहेर येईल.
तर एक प्रकारे आपण असं म्हणू शकतो ते म्हणजे की विधान परिषद निवडणूक जी होऊ घातलेली आहे त्या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये अजित पवारांकडनं दोन उमेदवार हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत, गर्जे आणि विटणकर. या गोष्टी लक्षात घेतल्या तर कुठेतरी आपल्या उमेदवाराच्या दृष्टीनं अजित पवारांनी या बैठकीमध्ये सूचना दिलेल्या आहेत, पण त्याचबरोबर नवाब मलिकांचं एक मत सुद्धा महत्वाचं आहे. आता याचसाठी एक आणखीन महत्वाची प्रतिक्रिया आहे ती आपण जाणून घेणारच आहोत, पण त्या प्रतिक्रियेकडे जाण्याच्या आधी आपण हा मुद्दा सांगितला पाहिजे ते म्हणजे की अजित पवारांकडनं नवाब मलिक यांना आत्ताच जवळ करण्यात आलेला आहे, याच्यावरनं सुद्धा चर्चा सुरू झालेली आहे. महाविकास आघाडीनं भाजपकडे उत्तर मागण्याचं एक कारण आहे ते म्हणजे की devendra fadnavisanनी लिहिलेलं उत्तर, पण जितेंद्र आव्हाड यांनी जी प्रतिक्रिया दिलेली आहे ती अत्यंत महत्वाची आहे. त्याच्यात त्यांनी एक सूचक विधान केलेलं आहे, अर्थात हे सुद्धा संभ्रमाचंच विधान आहे, पण तरी सुद्धा या विधानाकडे जाण्याच्या आधी हा मुद्दा सांगितला पाहिजे ते म्हणजे की नवाब मलिक यांना विरोध असताना सुद्धा नवाब मलिक यांनी भूमिका घेतली. अजित पवारांच्या नेत्यांबरोबर ते बोलत असताना बोलले, व्हिज्युअल समोर आल्यानंतर असं म्हटलं गेलं अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या नेत्यांकडनं की नवाब भाई हे आमचे जुने सहकारी आहेत, त्यामुळे जुने सहकारी आहेत, अनेक दिवस आमची भेटगाठ नाही, त्यामुळे मग आमचं त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे. 2023च्या डिसेंबरमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची ही प्रतिक्रिया होती. त्यानंतर नवाब मलिक हे काही फारसे अजित पवारांच्या गटाबरोबर त्यांच्या नेत्यांबरोबर दिसले नाही, ते थेट दिसले आता विधान परिषदेच्या निवडणुकीच्या आधी. आता यातनं एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे, ती म्हणजे की नवाब मलिक हे नेमके कोणाबरोबर आहेत. नवाब मलिक हे अजित पवारांच्या बैठकीमध्ये गेले, त्यामुळे अजित पवारांच्या बरोबर आता नवाब मलिक आहेत ही गोष्ट स्पष्ट झाली. कारण तसंही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर अजित पवारांबरोबर आणि शरद पवारांबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसमधले नेमके कुठले आमदार आहेत याच्याबद्दल सातत्यानं चर्चा होत राहिली. तर त्यातल्या काही नेत्यांची भूमिका ही संभ्रमित करणारी आहे असं म्हटलं जात होतं. त्यात नवाब मलिकांचं सुद्धा एक नाव घेण्यात येत होतं. अर्थात ते तेव्हा सत्ताधारी बाकावर बसले असले तरी सुद्धा मलिकांनी अद्यापपर्यंत अजित पवारांच्या भेटीगाठी किंवा अजित पवारांच्या पक्षाच्या बैठकीमध्ये ते सहभागी झाले नव्हते याच्याबद्दल बोललं जात होतं. आता पाहिलं तर या अधिवेशनाच्या काळातच अजित पवारांच्या बंगल्यावर झालेल्या बैठकीमध्ये स्वतः नवाब मलिक उपस्थित राहणं याचाच अर्थ नवाब मलिक हे अजित पवारांबरोबर आहेत, अजित पवारांच्या राष्ट्रवादी बरोबर आहेत, ही गोष्ट स्पष्ट झाली. याच्यावरूनच जितेंद्र आव्हाड यांनी एक सूचक विधान केलेलं आहे. त्यांनी असं म्हटलंय ते म्हणजे नवाब मलिक हे यांचा पाठिंबा कोणाला आहे हे कुणालाच कळलं नाही, मात्र नवाब मलिक कोणासोबत आहेत ते कालच्या बैठकीत स्पष्ट झालं, त्यामुळे ते युतीसोबत आहे हे स्पष्ट झालं. तसा त्यांचा फायदा घेतला जातोय का हे त्यांनी ओळखायला हवं असं सुद्धा जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलेलं आहे. यातलं एक विधान जे आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे, आत्ताच माझ्या वाचनात आलंय, त्यामुळे याबद्दल खरं तर बोललं पाहिजे. ते म्हणजे की नवाब मलिक यांचा पाठिंबा कोणाला आहे हे कुणालाच कळलं नाही, मात्र नवाब मलिक कोणासोबत आहेत हे कालच्या बैठकीत स्पष्ट झालं. याचाच अर्थ ते म्हणजे की विधान परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने जितेंद्र आव्हाड यांनी केलेल्या या विधानाचं एक महत्त्वाचा उल्लेख करायला हवा. ही बातमी मी वाचते ती म्हणजे ETV भारतची ही बातमी आहे, त्यात जितेंद्र आव्हाडांचा हा कोट आलेला आहे. जर या अनुषंगाने विचार करायला गेलो तर नवाब मलिक अजित पवारांच्या बैठकीमध्ये सहभागी झाले आहेत, पण जी चर्चा आपण कालपर्यंत करतो आहोत, कालपासून काही दिवसांपासून सातत्यानं करतोय, ते म्हणजे की विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये मतं जी आहेत ती गुप्त पद्धतीनं द्यायची असल्यामुळे कोण कुणाला मतदान करतं याच्यावर कसं लक्ष ठेवणार किंवा कशी नजर ठेवणार हा मुद्दा आहेच, आणि त्यामुळे क्रॉस वोटिंग होऊ शकतं. आणि हाच मुद्दा कुठेतरी जितेंद्र आव्हाड आपल्या या प्रतिक्रियेतनं अधोरेखित करू पाहतायत का? विशेष म्हणजे सातत्याने एक गोष्ट बोलली जाते ते म्हणजे की अजित पवारांच्या दोन उमेदवारांपैकी एकाला धोका आहे, अर्थात त्यांचं तितकं संख्याबळ नाही, ही गोष्ट तितकी महत्वाची आहे. 40 आमदारांच्या अनुषंगाने जर विचार केला 23चा कोटा आहे तर एक प्रकारे 17 जी एक्स्ट्राची मतं आहेत ती राहतात. ही गोष्ट लक्षात ठेवली तर 23 एवढं कट टू कट वोटिंग हे एका मतदाराला उमेदवाराला करण्यावरचा भर हा कुठलाही पक्ष देण्यावर टाळतो. जसं आपण प्रज्ञा सातवांच्या बद्दल बोललेलं आहे की काँग्रेसकडनं त्यांना काही जास्तीची मतं देण्यावर भर दिला जाईल, तसंच अजित पवारांच्या एका उमेदवाराच्या बाबतीत सुद्धा केलं जाईल. किमान 25 ते 26 मतं ही या उमेदवाराला दिली जातील आणि तसं झालं 26 मतं जर दिली गेली तर एक्स्ट्राची 14 मतं आहेत. या 14 मतांमध्ये आणखीन जर आपण पाहिलं तर 9 मतं ऍड झाली तर एका उमेदवारासाठी पहिल्या पसंतीची मतं देऊ शकतात, पण 14 मतं ही काही छोटासा आकडा नाही, हा देखील एक मुद्दा लक्षात घेतला पाहिजे. अर्थात 2 उमेदवार आहेत अजित पवारांचे, त्यांच्या माघारीबद्दलची चर्चा आहे की नाही याच्याबद्दल आपण नंतर बोलू, पण महत्वाचं आहे ते म्हणजे की अशा पद्धतीनं 14 मतं एक्स्ट्रा आहेत. आता या 14 मतांमधलं एक मत किंवा आपण असं म्हणूयात ते म्हणजे की एक मत जे आहे या 40 आमदारांपैकी ते आहे नवाब मलिकांचं. हे मत नेमकं कुठे जातं याच्याबद्दल जितेंद्र आव्हाडांनी मात्र सस्पिशन क्रिएट केलेला आहे. आता नवाब मलिक यांच्या भूमिकेबद्दल बोलायचं झालं तर मलिक हे आपल्याला अजित पवारांबरोबर बसलेले दिसत आहेत, पण याच नवाब मलिकांनी भाजपवर ज्या पद्धतीनं टीका केली होती, भाजपच्या नेत्यांवर ज्या पद्धतीनं टीका केली होती, महाविकास आघाडीमध्ये सर्वाधिक भाजपच्या विरोधामध्ये त्याचबरोबर ज्या पद्धतीनं भाजपला शिंगावर घेणारा नेता म्हणून मलिकांकडे त्यावेळेस पाहिलं जात होतं, मलिकांकडनं सातत्यानं भाजपवर होणारी टीका याच्यानंतरच मलिकांवर कारवाई झाली असं सुद्धा बोललं गेलं होतं. त्या पार्श्वभूमीवर जर आपण पाहिलं, दाऊद बरोबर असलेले संबंध हे भाजपनं वारंवार नवाब मलिकांच्या बाबत अधोरेखित केलेले आहेत. अगदी ते जेव्हा आरोग्याच्या कारणास्तव त्यांना जेव्हा जामीन मिळाला होता त्यावेळेस सुद्धा भाजपनं याची आठवण करून दिली आणि म्हणूनच devendra fadnavis आंनी पत्र सुद्धा लिहिलं अजित पवारांना, ही गोष्ट लक्षात ठेवली. तर तेच नवाब मलिक हे भाजपबरोबर असलेल्या अजित पवारांच्या बरोबर आहेत, पण मात्र ते तिथं मतदान करतील का हा मुद्दा जो आहे तो या जितेंद्र आव्हाडांच्या विधानावरनं आपण म्हणूयात की संशय निर्माण करणार आहे. अर्थात मलिकांचं हे मतदान कशा पद्धतीने, मलिक पूर्ण दिलानं हे अजित पवारांबरोबर आहेत का, हा देखील एक महत्वाचा मुद्दा आहे. आणखीन एक महत्वाची गोष्ट इथं अधोरेखित केली पाहिजे ते म्हणजे की नवाब मलिक हे शरद पवारांच्या सुद्धा निकटवर्ती आहेत. एक प्रकारे आपण असं म्हणू शकतो ते म्हणजे की इतरही जे नेते आहेत जे पवारांच्या निकटवर्ती आहेत पण ते अजित दादांबरोबर आपण पाहतो आहोत, त्यातले दिलीप वळसे पाटील हे एक नाव आपल्याला घेता येईल, प्रफुल्ल पटेल हे आणखीन एक नाव घेता येईल. अशाच पद्धतीची भूमिका ही आपण नवाब मलिकांची पाहणार का? अर्थात परत फिरण्याच्या चर्चा सुद्धा झालेल्या आहेत, पण मलिक तर बैठकीमध्ये दिसलेले आहेत, मलिकांसाठी हे परतीचे मार्ग असतील का, अशा वेगवेगळ्या मुद्द्यांवर चर्चा होईल. पण आव्हाडांचं हे विधान मात्र सस्पिशियस आहे किंवा मलिकांच्या एकंदरीतच भूमिकेबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण करणारं ठरू शकतं. अर्थात निवडणुकीच्या निकालानंतर, आणि निवडणुकीच्या निकालानंतर म्हणण्यापेक्षा 5 तारखेनंतर या सगळ्याबद्दल पुन्हा एकदा वेगळ्या पद्धतीने चर्चा सुद्धा करता येईल. दरम्यान आपण जितेंद्र आव्हाडांची ही प्रतिक्रिया सांगितलेली आहे, आणखीन काही गोष्टींचा उल्लेख केला गेला पाहिजे ते म्हणजे की कशा पद्धतीनं या सगळ्यामध्ये जितेंद्र आव्हाड किंवा महाविकास आघाडीतले इतर नेते, मग ते नाना पटोले असोत किंवा मग शशिकांत शिंदे असोत, यांच्याकडनं टीका करण्यात आलेली आहे. एक प्रकारे आपण असं म्हणू शकतो ते म्हणजे की मलिकांना बरोबर घेण्यावरनं आता थेट भाजपकडेच उत्तर मागितलेलं आहे. आता भाजपकडे उत्तर मागण्याचं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे devendra fadnavis आंनी डिसेंबर 2023 मध्ये लिहिलेलं पत्र. या पत्राच्या अनुषंगानं ज्या पद्धतीनं devendra fadnavis आंनी एक प्रकारे इशारा दिला होता अजित पवारांना आणि त्यांना असं म्हटलं होतं ते म्हणजे की नवाब मलिकांना बरोबर घेणं हे काही योग्य होणार नाही असं म्हटलं होतं. प्रत्येकाला आपला पक्ष वाढवण्याच्या संदर्भामधली संधी आहे किंवा अधिकार आहे असं स्वतः एक अनेक पक्ष म्हणजे जसं काँग्रेसमध्ये बोललं जातं तसं भाजपकडनं सुद्धा बोललं जातं. याच अनुषंगानं विचार केला तर फडणवीसांचं हे पत्र आणि मलिकांची भूमिका याच्याबद्दलची चर्चा ही वेगळ्या पद्धतीनं घडत आलेली आहे आणि घडत राहणार आहे. त्यावेळेस devendra fadnavis आंनी जे पत्र लिहिलं होतं ते वाचून दाखवते, कारण ज्या पद्धतीनं नवाब मलिकांबद्दल भाजपकडनं किंवा devendra fadnavis आंकडनं आक्षेप घेण्यात आला होता ते समजून घेण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे आणि मगच मविआकडनं हे भाजपकडे उत्तर का मागितलं जातं याच्यावर बोलणं योग्य होईल किंवा समर्पक होईल. तर उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य या लेटर हेडवर devendra fadnavis आंनी हे पत्र 7 डिसेंबर 2023 ला लिहिलं होतं. माझ्या मोबाईलमध्ये या पत्राची कॉपी आहे आणि हे पत्र उपमुख्यमंत्री असलेल्या अजित पवारांच्या उपमुख्यमंत्री devendra fadnavis आंच्या लेटर हेडवर अजित पवारांसाठी लिहिलं होतं. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की अजित पवारांचं नाव लिहित असताना त्याच्यावर उपमुख्यमंत्री आणि अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असं उल्लेख करत किंवा या पदावर असलेल्या अजित पवारांना हे पत्र लिहिल्याचं मुद्दाम अधोरेखित करण्यात आलं होतं. त्यात पुढे devendra fadnavis असं म्हणतात, माजी मंत्री आणि विधानसभा सदस्य नवाब मलिक हे आज विधिमंडळ परिसरात येऊन कामकाजात सहभागी झाले होते. विधानसभा सदस्य म्हणून त्यांचा तो अधिकार सुद्धा आहे. त्यांच्याबाबत आमची वैयक्तिक शत्रुता अथवा आकस अजिबात नाही हे मी प्रारंभीच स्पष्ट करतो. परंतु ज्या पद्धतीचे आरोप त्यांच्यावर आहेत ते पाहता त्यांना महायुतीमध्ये घेणं योग्य ठरणार नाही असं आमचं मत आहे. आता यातल्या या दोन आपण म्हणूयात की पॅरेग्राफमध्ये काही महत्त्वाचा उल्लेख आहे. त्यातला एक आहे ते म्हणजे की ज्या पद्धतीने आरोप मलिकांवर आहेत ते पाहता त्यांना महायुतीमध्ये घेणं योग्य ठरणार नाही. अर्थात महायुतीमध्ये घेणं योग्य ठरणार नाही याचाच अर्थ अजित पवारांनी त्यांना आपल्याबरोबर घेऊ नये असंच कुठेतरी devendra fadnavis आंनी सांगितलं, कारण अजित पवार हे महायुतीबरोबर आहेत आणि अजित पवारांबरोबर आलेला नेता हा महायुतीबरोबर राहणार असलेला नेता आहे, त्यामुळे महायुतीमध्ये असणं योग्य होणार नाही. कुठेतरी महायुतीच्या एकंदरीतच सगळ्या जे काही हेतू आहेत त्याच्यावर प्रश्न उपस्थित होऊ शकतो असं फडणवीसांनी तेव्हा लेटर लिहून म्हटलं होतं. अर्थात याचा अर्थ आपण तसा काढू शकतो, पण महायुतीमध्ये मलिकांसारखा नेता असणं योग्य ठरणार नाही असं आमचं मत आहे असं devendra fadnavis आंनी म्हटलं होतं. सत्ता येते आणि जाते, पण सत्तेपेक्षा देश महत्त्वाचा आहे. सध्या ते केवळ वैद्यकीय आधारावर जामीन मिळाल्यानं बाहेर आहेत. त्यांच्यावरचे आरोप सिद्ध न झाल्यास आपण त्यांचे जरूर स्वागत करावे, मात्र अशा प्रकारचे आरोप असताना त्यांना महायुतीचा भाग करणं हे योग्य होणार नाही असं आमचं स्पष्ट मत आहे. आपल्या पक्षात कोणाला घ्यायचं हा सर्वस्वी आपला अधिकार आहे हे मान्यच आहे, पण त्यामुळे महायुतीला बाधा पोहोचणार नाही याचा विचारही प्रत्येक घटक पक्षाला करावाच लागत असतो. त्यामुळे आमचा या गोष्टीला विरोध आहे. त्यांना देशद्रोह्यांशी संबंध असल्याच्या आरोपाखाली अटक झाली तरी त्यांना मंत्रिपदावर कायम ठेवणाऱ्या तत्कालीन मुख्यमंत्री अर्थात ठाकरेंवर हा निशाणा आहे आणि महाविकास आघाडी सरकारच्या विचारांशी आम्ही सहमती दाखवू शकणार नाही. आपण आमच्या भावनांची नोंद घ्याल अशी मला आशा आहे, असं म्हणत devendra fadnavis आंनी हे पत्र लिहिलेलं आहे. उपमुख्यमंत्री असलेल्या अजित पवारांना, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष असलेल्या अजित पवारांना ही गोष्ट लक्षात ठेवली तर महायुतीमध्ये अशा पद्धतीने नवाब मलिकांना स्थान नाही हे वेगळ्या शब्दामध्ये devendra fadnavis आंनी पत्राच्या माध्यमातून सांगितलं होतं. आता महाविकास आघाडीकडचे नेते मलिक जेव्हा अजित पवारांबरोबर आहे तेव्हा हाच मुद्दा पुढे करून प्रश्न विचारतायत, ते म्हणजे की आता भाजपला मलिक का चालतायत? विधान परिषदेसाठी त्यांचं एक मत महत्वाचं आहे म्हणून खरं तर एका मताच्या अनुषंगानं म्हणायला गेलं तर महायुतीकडनं तजवीज ही एका मताची निश्चित करण्यात येईल, पण महाविकास आघाडीकडनं विशेषत्वानं ठाकरेंकडनं ज्या पद्धतीनं आव्हान निर्माण करण्यात आलेलं आहे महायुतीसाठी एक एक मत महत्वाचं आहे असं म्हटलं जातंय. त्यातही ज्या पद्धतीने एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटामध्ये अस्वस्थता आहे असं म्हटलं जातं, त्याच्यावरनं सुद्धा हे एक मत महत्वाचं आहे. पण तरी सुद्धा एका मतावर पाणी तर सोडता येऊ शकतं असं सुद्धा म्हणायला काही हरकत नाही. हे एक मत इथं तिथं झालं तरी फारसा फरक हा काही महायुतीच्या उमेदवारांना बसणार नाही, ही गोष्ट तितकी खरी असली तरी सुद्धा खरं तर अजित पवारांनी नवाब मलिकांना आपल्याबरोबर घेणं, त्यांच्याशी जवळीक साधणं किंवा त्यांना आपल्या जवळ येऊ देणं याच्यामध्ये विधानसभा निवडणुकीचं गणित असल्याचं म्हटलं जात आहे. आता पुन्हा आपण येऊयात ते म्हणजे की लोकसभा निवडणुकीमध्ये जो निकाल लागला होता त्या निकालामध्ये मुस्लिम आणि दलित मतं आपल्याला मिळाली नाही अशी नाराजी किंवा अशी खंत अजित पवारांनी त्या निकालाच्या नंतर जेव्हा 2-3 दिवसानंतर त्यांनी जी काही प्रतिक्रिया दिली होती त्यात स्पष्टपणे आणि थेटपणे बोलून दाखवली होती आणि आगामी काळामध्ये ही मतं आपल्यापासून दुरावली जाऊ नयेत, हे मतदार आपल्यापासून दुरावले जाऊ नयेत याची आपण खबरदारी घेऊ किंवा त्याच्यासाठी आपण काम करू असं सुद्धा अजित पवारांनी तेव्हा सांगितलं होतं. जर आपण पाहिलं असेल तर या सगळ्यामध्ये सातत्यानं एक प्रकारे चर्चा होत राहिलेली आहे ती म्हणजे की नवाब मलिक यांना आपल्या बाजूनं आहेत म्हणून, पण नवाब मलिकांची मदत ही निवडणुकीमध्ये घेतली जाणार का अजित पवारांकडनं याच्याबद्दल. तर एक प्रकारे नवाब मलिक यांना जवळ करण्याच्या संदर्भामध्ये जर आपण पाहिलं तर विधानसभेची ही गणित असल्याचं सुद्धा म्हटलं जात आहे. मुस्लिम मतं जी आहेत, मुस्लिम समुदायातली जी मतं आहेत ती मतं आपल्याकडे वळवण्यासाठी अजित पवार गटाकडनं केलेले हा प्रयत्न आहे किंवा ही एक महत्त्वाची रणनीती आहे असं सुद्धा म्हटलं जात आहे. नवाब मलिक हे या समाजातला एक प्रॉमिनंट चेहरा आहेत, एक महत्त्वाचे नेते आहेत आणि ही गोष्ट लक्षात ठेवली तर मलिकांना बरोबर घेतल्यानं अजित पवारांना फायदा होईल का हा पुढचा मुद्दा आहे. पण अजित पवारांना नवाब मलिक हे बरोबर असावेत असं आत्ता वाटणं याचा अर्थच विधानसभा निवडणुकीच्यासाठी दलित आणि मुस्लिम मतांसाठीची जी काही बेगमी करायची आहे, जी काही जुळवणूक करायची आहे, त्याच्यासाठी अजितदादांनी उचललेलं हे पहिलं पाऊल आहे असं म्हणायला काही हरकत नाही. अर्थात इतरही पातळ्यांवर अजित पवारांच्या पक्षाचे प्रयत्न सुरू आहेत. त्याचबरोबर नवाब मलिक यांना बरोबर घेऊन कुठेतरी मुस्लिम समुदायाला आपण प्रतिनिधित्व देतो, मुस्लिम समुदायाला मधल्या नेत्याला आपलं आपण स्वीकारतो, अशा पद्धतीची भूमिकाही अजित पवारांनी या माध्यमातून घेतल्याचं म्हटलं जात आहे किंवा तो उद्देश एक प्रकारे त्यांचा आहे असं देखील म्हटलं जात आहे. राजकीय वर्तुळामध्ये नवाब मलिक यांच्या अनुषंगानं जर बोलायचं झालं तर आतापर्यंत संभ्रम होता की ते अजित पवारांच्या बरोबर जाण्यासाठी सत्ताधारी बाकावर बसले खरे, पण खरोखर अजित पवारांचा गट त्यांना स्वीकारेल का, अजित पवारांकडनं त्यांना नवाब मलिकांना आपल्या बरोबर बसवलं जाईल का, असा प्रश्न त्यावेळेस उपस्थित करण्यात येत होता, कारण भाजपकडनं झालेला विरोध. पण ज्या पद्धतीचे लोकसभा निवडणुकीनंतरचे भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधले संबंध आहेत त्याच्यावरनं कुठेतरी अजित पवार आपल्या पद्धतीनं निर्णय घेत आहेत हे म्हणायला काही हरकत नाही. त्यातला हा एक निर्णय असू शकतो आणि याच निर्णयाचा भाग म्हणून नवाब मलिक हे विधानसभेच्या अनुषंगानं आणि विधान परिषदेच्या अनुषंगानं अजित पवारांच्या उमेदवाराला मतदान करू शकतात किंवा करणार आहेत. पण महाविकास आघाडीचं तर म्हणणं आहे ते म्हणजे की आपले उमेदवार निवडून आणण्यासाठी नवाब मलिकांच्या त्या एका मताची मदत ही महायुतीकडनं घेतली जाते, विशेषत्वानं भाजपकडनं घेतली जाते आणि म्हणून भाजपनं सध्या यावर काहीही न बोलण्याचा निर्णय घेतलेला आहे किंवा भाजप याच्यावर गप्प आहे असं महाविकास आघाडीकडनं नाना पटोले आणि शशिकांत शिंदे यांच्या प्रतिक्रियांवरनं आपल्याला स्पष्ट होतंय. अर्थात या सगळ्याबद्दल बोलत असताना हा देखील मुद्दा सांगितला पाहिजे, ते म्हणजे की जसं आव्हाड म्हणतायत त्याप्रमाणे नवाब मलिक हे अजितदादांबरोबर बसलेत खरे, पण मतदान हे ते शरद पवारांच्या बाजूनं म्हणजे शेकापच्या जयंत पाटलांना करणार की महाविकास आघाडीच्या इतर कुठल्या उमेदवाराला करणार, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. तसं बघायला गेल्यावर शेकापचे jayant patil आणि milind narvekar यांना मतांची बेगमी करावीच लागणार आहे, जुळवाजुळव करावीच लागणार आहे. त्यामुळे हे एक मत इथं सुद्धा फिरू शकतं. कालच आपण जी चर्चा केली होती दुपारच्या वेळेस, त्यावेळेस ह्या मुद्द्याचाच देखील उल्लेख केला होता. तर मग नवाब मलिक हे अजित पवारांबरोबर दिसणं याच्यावरनं भाजपवर निशाणा का साधला गेलाय महाविकास आघाडीकडनं, तर devendra fadnavis आंनी याला नवाब मलिकांना बरोबर घेण्यासाठीचाच विरोध केला होता. महायुतीमध्ये असं करणं योग्य होणार नाही असं त्यांनी म्हटलेलं. महाविकास आघाडीनी जी भूमिका घेतली होती, मलिकांवर आरोप झाल्यानंतर सुद्धा त्यांचं मंत्रिपद कायम ठेवलं होतं, तर त्या अनुषंगानं सुद्धा टीका ही devendra fadnavis आंनी आपल्या या पत्रामध्ये केलेली आहे. 2023ला जेव्हा हिवाळी अधिवेशनामध्ये नागपूरमध्ये हे अधिवेशन झालं होतं आणि मलिक हे तिथं विधिमंडळात गेले होते, अनिल भाईदास पाटील यांच्याशी त्यांनी जे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे गटनेते आहेत त्यांच्याशी बोलताना किंवा त्यांच्या केबिनमध्ये ते गेले होते, तेव्हा ही चर्चा सुरू झाली होती आणि त्याच वेळेस फडणवीसांचं हे पत्र आलं होतं. आता मात्र कुठेतरी मलिकांना थेट थेट उघडपणे समोरासमोर म्हणजे जाहीरपणे स्वीकारल्याचं अजित पवार गटाकडनं आपल्याला पाहायला मिळतं आहे, कारण तसा व्हिज्युअलच आपल्या समोर आलेला आहे.
पण जसं मी सांगते त्याप्रमाणे केवळ विधान परिषद ही एकमेव निवडणूक नाही, तर विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीनं एक मुस्लिम नेत्याचा चेहरा आपल्याबरोबर असावा, एक प्रॉमिनंट मुस्लिम नेत्याचा चेहरा आपल्याबरोबर असावा, यासाठीचा हा अजित पवार गटाचा प्रयत्न असल्याचं म्हटलं जात आहे. भले तिथं भाजपकडनं टीका हो, मग एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडनं याच्यावर टीका हो, पण नवाब मलिक यांच्या दृष्टीनं अजित पवारांनी आपल्या पक्षाच्या दृष्टीनं विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं एक प्रकारे उघड उघड भूमिका घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. याचा फायदा मुस्लिम मतदार आपल्या बाजूनं वळवण्यासाठी अजित पवारांना विधानसभेच्या निवडणुकीत होणार का, हा एक महत्त्वाचा मुद्दा राहील. दुसरा महत्त्वाचा मुद्दा राहील ते म्हणजे खरोखर नवाब मलिक हे विधान परिषदेमध्ये अजित पवारांच्या उमेदवाराला मतदान करतील की फक्त बैठका आणि मीटिंगमध्ये अजित पवारांबरोबर राहून गुप्त मतदान असल्याचा फायदा घेत sharad पवारांनी पाठिंबा दिलेल्या उमेदवाराला मतदान करतील की महाविकास आघाडीच्या उमेदवाराला पाठिंबा देतील, हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान नवाब मलिक यांनी ज्या पद्धतीनं बैठकीमध्ये ते सहभागी झाले होते याचाच अर्थ अजित पवारांकडनं निमंत्रण गेल्यामुळेच ते या बैठकीमध्ये सहभागी झाले होते असं म्हणायला काही हरकत नाही. आमदार म्हणून अजित पवारांबरोबर नवाब मलिक आहेत ही सुद्धा गोष्ट आता स्पष्ट झालेली आहे. पण दुसरीकडे आव्हाडांचा प्रश्न सुद्धा व्हॅलिड आहे की ते खरोखर मतदान कोणाच्या बाजूने करतात. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की नवाब मलिक यांना जवळ करण्यामागे फक्त विधान परिषदेची निवडणूक नाही, तर अजित पवारांनी लॉंग टर्मचा म्हणजे विधानसभा निवडणुकीचा सुद्धा याच्या मागे विचार ठेवलेला आहे असं म्हणायला काही हरकत नाही. दरम्यान कशा गोष्टी घडतात, कारण 5 तारखेला 5 जुलैला म्हणजे उद्याच अर्ज माघारीचा किंवा अर्ज फायनल होण्याचा दिवस आहे, त्यानंतर आपल्याला पुढच्या गोष्टी अधिक स्पष्ट होतील. तर या सगळ्या संदर्भामध्ये वेगवेगळे मुद्दे, विधान परिषदेची निवडणूक असेल, नवाब मलिकांचं अजितदादांबरोबर असणं असेल किंवा मग विधान परिषदेतना माघार कोण घेऊ शकतं यासारख्या मुद्द्यांवर चर्चा आपण लाईव्हच्या माध्यमातून आणि व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. त्यामुळे मुंबई तकचं यूट्यूब चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आम्ही लाईव्ह आलो काही महत्त्वाचा व्हिडिओ अपलोड झाला तर तुम्हाला त्याची माहिती मिळेल. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की मुंबई तकला सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर सुद्धा फॉलो करायला विसरू नका. आवडलेले व्हिडिओ नक्की शेअर करा. लाईव्ह आणि व्हिडिओच्या खाली तुम्हाला तुमचं मत काय आहे ते कमेंट करण्याची संधी आहे, त्यामुळे ते कमेंट सुद्धा नक्की करा. आत्ता या लाईव्हमध्ये मी थांबते आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.